तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
महाराष्ट्रासह बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली. त्यामुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. शेतकरी पूर्णतः खचून गेला. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने तात्काळ मदतीची गरज असताना बुलढाणा जिल्ह्याला दोन पालकमंत्री आहेत. मात्र त्यातील एकही पालकमंत्री अजूनही जिल्ह्यात दाखल झाला नाही. त्यामुळे दोन्ही पालकमंत्री हरवल्याची तक्रार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पोलिसात देण्यात आली असून चक्क शोधून देणाऱ्याला 11 रुपये बक्षीसही ठेवण्यात आलं आहे. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, बुलढाणा.
सर्व शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि ओला दुष्काळ पडलेला असताना 15 दिवसापासून पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही, मकरंद आबा नाहीत आणि सहपालकमंत्री संजय सावकारेसुद्धा नाहीत. आणि अशा पालकमंत्र्यांचा आम्ही इथे DYSP कार्यालयामध्ये तक्रार देण्यासाठी आलो आहे आणि कुणाला जर पालकमंत्री सापडले तर आम्ही 11 रुपये बक्षीससुद्धा त्यासाठी ठेवलेलं आहे.
जिल्ह्यामध्ये एवढी अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं, बळीराजाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी आज रडत आहेत आणि त्यांचे दुःख पुसण्यासाठी किंवा त्यांचे अश्रू पुसण्यासाठी आमचे माननीय दोन्ही पालकमंत्री, सहपालकमंत्री आज इथे म्हणजे 2 दिवसापासून कोणता दौरा नाही, कोणाच्या गाठीभेटी नाहीत आणि संवेदनता त्यांची शून्य झालेली आहे. त्यामुळे आज आम्ही शेतकरी लोक प्रचंड नाराज झालेलो आहोत आणि असे जर सरकार असेल तर अशा सरकार जर आमच्या सुखादुःखात जर आमच्या सोबत नसेल तर या सरकारचा मी निषेध करतो.
कशाला आले?